भिवंडी तालुक्यातील बोरीवली गाव आणि पडघा परिसर आज पहाटे अचानक गडबडीनं दणाणून गेले. पहाटेच्या शांत वेळेत महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाने
A T एसने मोठ्या प्रमाणावर छापेमारी केली. गावात मोठ्या संख्येने पोलीस आणि सुरक्षा दल दाखल झाल्याने नागरिकांमध्ये सुरुवातीला गोंधळ आणि नंतर भीतीचे वातावरण निर्माण झाले. संपूर्ण कारवाई अत्यंत गोपनीयपणे राबवण्यात आल्यामुळे नेमके कारण काय याबाबत स्थानिकांना काहीच माहिती मिळत नव्हती. सूत्रांच्या माहितीनुसार दहशतवादी निधी उभारणी म्हणजे टेरर फंडिंग संदर्भात काही संशयित व्यक्तींवर लक्ष ठेवण्यात येत होते. केंद्रीय तपास संस्था आणि राज्य A T S या दोन्ही यंत्रणा या प्रकरणावर काही महिन्यांपासून संयुक्तरित्या माहिती गोळा करत होत्या. याच तपासाच्या अनुषंगाने आज सकाळी समन्वयाने छापेमारी करण्यात आली. छापेमारी दरम्यान काही संशयित व्यक्तींना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती पुढे आली आहे. काही ठिकाणी डिजिटल उपकरणे, कागदपत्रे आणि आर्थिक व्यवहारांशी संबंधित माहिती जप्त करण्यात आली. तपास यंत्रणांकडून या सामग्रीचे बारकाईने विश्लेषण करून पुढील साखळी शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. स्थानिकांच्या मते पहाटे अचानक सुरक्षा दलांच्या वाहनांचा ताफा गावात प्रवेश करताच परिस्थिती तणावपूर्ण बनली. अनेक घरे व दुकानांजवळ अधिकारी तैनात होते. काही ठिकाणी घरांची तपासणी करताना पोलिसांनी परिसर सील केल्याचेही दिसून आले. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असले तरी नंतर A T S अधिकाऱ्यांनी लोकांना शांत राहण्याचे आवाहन केले. या कारवाईचे नेमके लक्ष्य कोण होते आणि कोणत्या पुराव्यांच्या आधारे ही धडक तपास मोहीम हाती घेण्यात आली, याबाबत अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र दहशतवाद विरोधी तपासात राज्य आणि केंद्र या दोन्ही स्तरावरून गंभीरपणे काम सुरू असल्याचे स्पष्ट झाले आहे. विशेषतः परदेशातून येणाऱ्या निधीची शहानिशा करणे, शंकास्पद व्यवहारांची चौकशी करणे आणि समाजविघातक गटांची साखळी उघड करणे या दृष्टीने छापेमारी महत्त्वाची मानली जात आहे. भिवंडी परिसरात विविध समुदाय आणि व्यावसायिक लोक मोठ्या प्रमाणावर राहतात. त्यामुळे अशा कारवाईने स्थानिक सुरक्षा यंत्रणांनी सतर्क राहणे अत्यंत आवश्यक असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. आज झालेली कारवाई हा मोठ्या तपासाचा एक भाग असून पुढील काही दिवसात या संदर्भात आणखी खुलासे होण्याची शक्यता आहे. एकूणच पहाटे झालेल्या या अचानक छापेमारीने भिवंडी तालुका हादरला असून तपास यंत्रणांचे लक्ष आता मिळालेल्या पुराव्यांच्या विश्लेषणावर केंद्रित झाले आहे. पुढील अधिकृत निवेदनानंतर परिस्थिती अधिक स्पष्ट होण्याची शक्यता आहे.